नमस्कार सर्वांना, Swarajya Food House Marathi रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज भोगी स्पेशल तिळ लावलेली बाजरीची भाकरी. बाजरीचं पीठ आहे आणि त्यात मीठ टाकायला लागतं आपल्याला, म्हणजे बाजरीच्या भाकरीला चव येते आणि तीळ भाकरीला लावण्यासाठी. तर भाकरीचं पीठ आपण मळून घेऊया बाजरीचं. पाण्यात थोडं मीठ घालायचं. बाजरीचं पीठ काही चिकटच असते, त्याच्यामुळे आपल्याला गार पाण्यातच मळायचं आहे. चांगलं मळून घ्यायचं. तवा मी इथं गरम करायला ठेवलाय. तवा आमचा भिडाचा आहे, जाड असतो, तापाय खूप वेळ लागतो. तर आता आपण भाकरी थापून घेऊया. तर तीळ टाकायचे असं चांगलं दाबून बसतात भाकरी थापताना. पाणी लावायचं. तीळ टाकायचे इकडून पण. पलटी मारून घ्या भाकरीची. बाकीच्या पण आपण भाकरी बनवून घेऊया सगळ्या. भाकरी आता पालथी घातल्या पापड येण्यासाठी. भाकरी या प्रकारे आपले करून झालेले आहेत.